सोलापुरात अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले असून नागरिकांमध्ये मोठी धास्ती निर्माण झाली आहे विशेषतः बोरामणी नाका परिसर गेल्या काही काळापासून अपघातांचा हॉटस्पॉट ठरत आहे आज पुन्हा एकदा या ठिकाणी झालेल्या भीषण अपघातात एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली ही घटना रविवारी नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अंदाजे दोन वाजण्याच्या सुमारास घडली मिळालेल्या माहितीनुसार एम एच बारा एनएक्स चौतीस त्र्याहत्तर या क्रमांकाची बल्गर ट्रॅक्टर ट्रॉली बर्दा वेगात जात असताना अचानक रस्त्यावरून जात असलेली व्यक्ती तिच्या खाली खाली एवढी जोरदार होती की त्या व्यक्तीचा घटनास्थळीच मृत्यू झाला मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नाही पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा सुरू केला असून ओळख पटवण्याचे काम सुरू आहे घटनेची माहिती मिळताच रुग्णसेवक लादेन यांनी अम्ब्युलन्स मधून मृतदेह तात्काळ सिव्हिल हॉस्पिटल येथे हलवण्यात आले पुढील तपासासाठी शवविच्छेदन प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे गाडी थांबलेली होती सिग्नल लागलेलं होत गाडी थांबली होती थांबलं साईडला गाडीच्या बाजूला गाडी कसल मध्ये बिघडल टू लोन नव्हतं सिंगलच होतच्या गाडीवर बघितलं त्याला ढकललेलं मी समोर बघून बघत होतो सिंगल सुटल्यावरती वारंवार अभ्यास करत आहे काय सांगाल काय सांगा सांगायचं सांगा तुम्ही एवढं मोठ्या गाडी हा गाड्यामध्ये येऊन करतात म्हणलं काय करत आम्ही येऊन ठोकला का त्याला त्यांनी येऊन गाडीमध्ये पडतो काय करा सांगा तुम्ही हा